चेकिंग साठी आरटीओ अधिकाऱ्याने ट्रक थांबवला आणि ट्रक चालकाचा झाला मृत्यू. मुलाचा आरटीओ अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. जालना एमआयडीसीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून माल खरेदी विक्री होत असते आणि त्यामुळे हजारो मालवाहतूक ट्रक यांची रोज एमआयडीसीत वर्दळ असते. ट्रक चालक ट्रक चालवून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, घरापासून कोसो दूर असतात. या ट्रक चालकांना ना कधी आराम असतो ना कधी सण असतो. आपल्या मालकाप्रती प्रामाणिकपणा व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह होईल या आशेपोटी दिवस रात्र हे ट्रक चालवतात व या भारत देशाचा कणा कणखर राहावा, मालाचा इम्पोर्ट एक्सपोर्ट व्हावा यासाठी ट्रक चालक झटत असतात. असाच एक ट्रक माल घेण्यासाठी अकोल्यावरून जालना येथे काल दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास आला. मात्र हा ट्रक चालक ज्या आशेपोटी आला, आपला ट्रक चालवत जालना एमआयडीसी मध्ये आला, ती त्याची शेवटची ट्रिप ठरली. झाले असे या ट्रक चालकासोबत काय झाले असेल या ट्रक चालकासोबत थोडक्यात जाणून घेऊया. काल दिनांक बावीस नोव्हेंबर शनिवारी सायंकाळी सात विदर्भातून अकोला, खामगाव, सिंदखेड राजा ते जालना या समृद्धी महामार्गाने मोहम्मद आयुब मोहम्मद मतीन वय अठ्ठेचाळीस हे त्यांच्या ताब्यातील मालवाहू ट्रक घेऊन समृद्धी महामार्गाच्या टर्नलवरून जालना एमआयडीसी मध्ये घुसले. मात्र त्याच ठिकाणी उपस्थित असलेल्या आरटीओच्या चेकपोस्टवरील अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना थांबवले व कागदपत्रांची विचारपूस करत काय माल आहे, कुठं जाणार, काय घेऊन जाणार याची विचारपूस करायला लागले. मात्र त्याचवेळी मोहम्मद मतीन यांना चक्कर आली व ते खाली कोसळले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा वीस वर्षीय मुलगा सुद्धा होता. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही ट्रक चालकांनी व मोहम्मद मतीन यांचा मुलगा व आरटीओ अधिकाऱ्यांनी त्यांना आरटीओच्या गाडीत टाकले व तात्काळ जिल्हा रुग्णालय गाठले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. आपले वडील आपल्यापासून आपल्याला सोडून गेले, आपल्याजवळ ना आई ना परिवारातील कोणीही बाब ज्यावेळी त्या मयत ट्रक चालकाच्या मुलाच्या लक्षात आली, त्या मुलाने जिल्हा रुग्णालय परिसरात एकच टाहो फोडला. एवढी ही बाब संपूर्ण शहरात पसरली. काही चालक मालक संघटना सुद्धा जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. पोलीस आले, तपास सुरू झाला. यावेळी ट्रक चालक मोहम्मद मतीन यांच्या मुलाने आरोप केलाय की माझ्या वडिलांचा मृत्यू हा आरटीओ अधिकारी व त्यांच्यासोबत असलेल्या काही कर्मचाऱ्यांच्या दमदाटीने झालाय. कारण ज्यावेळी आमची गाडी थांबवण्यात आली त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आरटीओचे अधिकारी निरीक्षक भागवत पारिसकर व त्यांचा सहकारी वाहन चालक नामे पाटील यांच्याच दमदाटीमुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप या मुलाने केलाय. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या तरुणाने केली. या प्रकरणी मयत ट्रक चालकाच्या मुलाच्या तक्रारीवरून जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या पोलीस चौकीत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृत्यूदेहावर शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला. मात्र या झालेल्या घटनेमुळे संपूर्ण ट्रक चालक मालक संघटना आक्रमक झाल्याचे जालन्यात पाहायला मिळाले असून संबंधित आरटीओ अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या जोर धरत आहे.
आज अ, अपघात विभाग अ, जिल्हा सामान्य रुग्णालय जालना इथे सायंकाळी साडेसातच्या सुमारास अ, एक मृत्यू नामे मोहम्मद आयुब मोहम्मद मतीन, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार अलीनगर, अ, अकोला, अ, या ठिकाणी इसमास अ, दाखल करण्यात आले. अ, पूर्ण तपासणी अंती अ, सदरील इसम अ, मृत आढळून आल्यामुळे आणि आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे अ, आम्ही त्यास अ, शवविच्छेदन करता अ, पुढे पाठवलेले आहे. माझं नाव डॉक्टर गटकळ, वैद्यकीय अधिकारी, जालना.